शरीराने वृद्ध झालो म्हणून काय झालं, मी अजूनही माझ्या कर्तृत्वाने तरुण आहे. मला अपंगत्वाने दुर्बल केलं म्हणून काय झालं, मी माझ्या जिद्दीने अजूनही बलवान आहे. अशा या जिद्दी ध्येयवेड्या शेतकऱ्याकडून प्रत्येकाला प्रेरणा मिळावी यासाठीचा आजचा हा व्हिडिओ.
माझं नाव पवार नागोराव सोमा, राहणार मी बाराळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मग पेन्शनमधून शेती घेऊन हा व्यवसाय चालू केलो आणि इथे एका दोन तीन एकर जमीन निघाली होती. ते जमीन घेऊन मी काहीतरी ह्याच्यामध्ये थोडं काहीतरी करावं असं माझी इच्छा होती, कारण मुळात आम्ही शेतकरी असल्यामुळे मग शेतीकडे माझं जास्त प्राधान्य होतं आणि मी ते करायला सुरू केलो. मग नंतर मी काही नाही, काही काही ठिकाणी बघितलं मी आंब्याचे बाग, सीताफळांचे, ह्याचे त्याचे, परंतु मला आंब्याची बाग ही आवडली. SHIVAM NURSERY महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी मला मार्गदर्शन मिळते आणि त्या पद्धतीने मी ह्या बागेची निगा करतो. वेळेवर पाणी, वेळेवर खत, वेळेवर औषध. परंतु माझी एक जिद्द आहे की एकरी कमीत कमी दहा लाख रुपये तरी आपल्याला उत्पन्न व्हावं अशा जिद्दीनं मी हे शेती करत आहे आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही. आता जिद्द पाहिजे माणसाला शेती करण्याची. म्हणून मी सगळ्यांनाच सांगू शकतो मी की शेतीला तुम्ही दुर्लक्ष न करता ही फार मोठी लक्ष्मी आहे. लक्ष्मी कशी आहे ते, तुम्ही जर लक्ष्मी जर घराला बोलून घेतलं तर लक्ष्मी येणार. ह्या कामातून लक्ष्मी आपल्या घराला येते. आपण मेहनत करावं तर मेहनतीतून लक्ष्मी तयार करावं.
मेहनत हीच लक्ष्मीपूजा समजून पवार यांनी इस्रायल पत्तीने केशर आंबा लागवडीचा जो निर्णय घेतला तो आज त्यांच्या जिद्दीने ते यशस्वी करत आहेत. त्यामागे कुठंतरी त्यांना प्रेरणा मिळत गेली. ज्या बागा आम्ही लातूर, पुणे, नांदेड, सोलापूर या जिल्ह्यामध्ये विकसित केलेल्या आहेत, ज्या आज एकरी किमान दहा लाखाचं उत्पन्न व त्याहीपेक्षा जास्त उत्पन्न देत आहेत. आपणही आमच्या यशस्वी बागांचे इतरही व्हिडिओ पहा, जेणेकरून आपणासही अशी प्रेरणा निश्चितच मिळत राहील. ज्याप्रमाणे आपण आमचे इतर व्हिडिओ शेअर केलात त्याप्रमाणे हाही प्रेरणादायी व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. आपले काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.